नमस्कार मंडळी, हा आहे रायगडवरचा पाचवा Vlog. इथे एक बोर्ड होता, यामध्ये आधीचा रायगड आणि आताचा रायगड अशी तुलना केलेले दोन फोटो होते. ते आम्ही पाहिले आणि नंतर बाजारपेठ पाहण्यासाठी आलो. रायगडावरील बाजारपेठ एक ऐतिहासिक वस्तू आहे. ही बाजारपेठ किल्ल्याच्या मध्यवर्ती भागात मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंना आहे. या दुकानाची रचना अशी होती की घोड्यावर बसून खरेदी करता यावं. एकूण इथं चव्वेचाळीस दुकानं होती. मला अजून एक गोष्ट या बाजारपेठेमध्ये निदर्शनास आली, ती म्हणजे प्रत्येक दुकानाच्या पायऱ्या आतमध्ये होत्या, म्हणजे रस्त्यावर अतिक्रमण होऊ नये. तीनशे पन्नास वर्षापूर्वी बाजारपेठेची रचना किती शिस्तबद्ध होती. आज आपण घराबाहेर रस्त्यावर अतिक्रमण करतो, पण रायगडच्या बाजारपेठ आपल्याला शिस्त आणि नियोजनाची शिकवण देते. सायंकाळचे पाच वाजले होते आणि आम्ही रायगड उतरायला सुरुवात केली. रायगड किल्ल्यावरून खाली उतरणे म्हणजे स्वराज्याच्या गौरवशाली इतिहासाला मनोमन नमस्कार करत सह्याद्रीच्या खोऱ्याकडे परतणे. रायगड केवळ दगडाचा किल्ला नाही, तर निसर्ग आणि इतिहासाचा अनोखा संगम आहे. मित्रांनो, देशातून परदेशातून लोक रायगड किल्ल्याला भेट द्यायला येतात, बघायला येतात आणि आपण महाराष्ट्रात राहून जर रायगड पाहिला नसेल ना, तर तुमचा काही उपयोग नाही. मित्रांनो, तुम्ही किती बिझी असाल, वेळ काढा आणि एकदा रायगडावर जाऊन या. रायगड म्हणजे साक्षात स्वर्गच आहे. मी खाली उतरताना रायगड किल्ल्याला मोठ्याने ओरडून सांगितले, हे रायगडा, मी पुन्हा येईन. शेवटी रायगडाच्या पायथ्याला पोहोचलो. आता आम्ही निघालो पाचाडला. रायगडापासून दोन किलोमीटर किलोमीटर अंतरावर आहे. तिथे मासाहेब जिजाऊची समाधी आहे. आम्ही सर्वजण जिजाऊच्या समाधी दर्शनाला निघालो. ही जागा फक्त एक दगडी स्मारक नाही, तर स्वराज्याच्या जननी राजमाता जिजाऊ यांच्या त्याग, शौर्य आणि दूरदृष्टीचा जिवंत साक्षीदार आहे. समाधीचा दगडी रचनेत साधेपणा आहे, परंतु त्या साधेपणातच स्वराज्याची ताकद दडलेली आहे. ही ती माता आहे जिने शिवाजी महाराजांना संस्कार, शौर्य आणि स्वराज्याची दृष्टी दिली. मी दर्शन करून बाहेर असलेल्या कट्ट्यावर बसलो. तिथे बरेच जण बसले होते. सर्वजण अनोळखी होते. त्यामधील एका व्यक्तीसोबत आमची इतिहासावर चर्चा सुरू झाली. ती व्यक्ती बरीच हुशार होती. त्यांनी आम्हाला बरीच माहिती सांगितली. ते बोलत असताना माझं लक्ष त्यांच्या पायाकडे गेलं. त्यांना मी सहज प्रश्न विचारला की तुमच्या पायाला काय झालेलं आहे? त्यावेळेस तिने मला सांगितलं, मी इंडियन आर्मी रिटायर्ड सैनिक आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात लढत असताना शत्रूंनी जमिनीमध्ये सुरुंग पेरला होता आणि माझा पाय त्यावर पडला आणि माझा पाय जबर जखमी झाला. हे ऐकून अंगावर काटा आला. मासाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली आणि तेच शौर्य या सैनिकाने कारगिलच्या रणांगणावर दाखवले. त्यांचा मी निरोप घेतला आणि तिथं मासाहेब जिजाऊ राहत होत्या तो वाडा पाहण्यासाठी आम्ही पुढे निघालो. त्या वाड्यामध्ये आम्ही निवांत बसलो, जिथं जिजाऊ राहत होत्या, ज्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याचा पाया रचायला शिकवलं. इथून रायगड स्पष्ट दिसत होता. सूर्य मावळतीला गेला. तिथून निघालो आणि प्रतापगडाची वाट धरली. वाटेमध्ये आम्ही एका ठिकाणी चहा घेतला आणि इथं आल्यावर एका हॉटेलवर जेवणासाठी थांबलो. इथंच मुक्काम केला. आजच्या लॉग व्लॉगमध्ये इतकंच. उद्याच्या व्लॉगमध्ये आपण पूर्ण प्रतापगड किल्ला पाहू. धन्यवाद.